Hello friends, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठीचा आगळा वेगळा असा रव्याचा मेदुवडा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार होणारी आजची स्पेशल अशी recipe असणार आहे आणि recipe बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते आपल्या आजच्या स्पेशल अशा recipe साठी जे आहे ते लागणार आहे. एक वाटी या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण जाड rava घेतलेला आहे, 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 3 ते 4 या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, अर्धा इंच 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण रेड चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि या सर्व साहित्याचं प्रमाण देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये योग्य प्रमाणामध्ये प्रमाणबद्ध अशी ही आपली आजची स्पेशल अशी रव्याचे मेदुवड्याची recipe जी आहे ती असणार आहे. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. तर कशी असणार आहे पद्धत बनवण्याची तर ती मी तुमच्यासोबत जी आहे ती शेअर करणार आहे. तर सर्वात आधी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला वाटण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची, त्यानंतर जिरं जे आहे ते पाणी न टाकता जाडसर अशी भरड जी आहे ते या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी अशा पद्धतीची ही भरड जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण 1 वाटी rava होता तर 2 वाटी हे प्रमाण जे आहे ते पाण्याचं घेतलं होतं. त्यामध्येच आपल्याला वाटण जे आहे ते टाकायचं आहे. जी भरड जी आहे जी आपण काढून घेतलेली ती टाकायची आहे. रेड चिली फ्लेक्स टाकायचे आहे. चवीनुसार या ठिकाणी आपण मीठ टाकलेलं आहे. हे सर्व मिश्रण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्याच्या नंतर त्यामध्येच या ठिकाणी आपल्याला rava टाकायचा आहे. तर गॅस जो आहे तो या ठिकाणी आपण मध्यम ठेवला होता. मध्यम गॅसवरती हे मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर रव्यामध्ये जे आहे ते पाणी पूर्णपणे शोषलं गेलं पाहिजे. अगदी अशा पद्धतीचं हे मिश्रण जे आहे त्या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये हे मिश्रण जे आहे ते आपल्या या ठिकाणी तयार होतं. तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर 1 वाटी हे प्रमाण जे आहे ते तुम्ही रव्याचं घेत असाल तर त्याच्या दुप्पट म्हणजेच दुप्पट जे आहे 1 वाटी rava असेल तर 2 वाट्या पाणी जे आहे त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे योग्य प्रमाणात जे आहे त्या ठिकाणी आपल्या रव्याचे मेदुवडे जे आहेत त्या ठिकाणी तयार होतात. तर या ठिकाणी बघू शकता मिश्रण जे आहे ते या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटामध्ये हे मिश्रण जे आहे ते या ठिकाणी पूर्णपणे जे आहे ते तयार होतं. तर इथे एका ताटामध्ये हे मिश्रण जे आहे त्या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. 80 ते 90% हे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी आपण थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर वडे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला तयार करायला घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी जे आहे ते मिश्रणामध्ये आपण पाव टेबलस्पून या प्रमाणामध्ये जे आहे त्या ठिकाणी साध्या तेलाचा जो आहे तो या ठिकाणी आपण वापर केलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर जी आहे ती या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. तर बघू शकता एका ताटामध्ये हे मिश्रण जे आहे ते पसरवून घेतलेलं आहे. तेल टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे. आणि आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या recipe तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मिश्रण जे आहे ते थोडं कोमट असताना म्हणजे थोडंफार गरम असताना जे आहे त्या ठिकाणी आपल्याला वडे जे आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर कणकेचा गोळा ज्या पद्धतीमध्ये आपण तयार करतो अगदी त्याच पद्धतीमध्ये हा मिश्रणाचा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपण या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता हलक्या हाताने स्मॅश करत करत हे पीठ जे आहे, हे मिश्रण जे आहे त्या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीचा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे. आणि त्याच मिश्रणाचे छोटे छोटे गोळे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीमध्ये गोलाकार आकारामध्ये जे आहे त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी अशा पद्धतीमध्ये हा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. आणि त्याला जो आहे तो या अशा पद्धतीमध्ये मेंदूवड्याचा जो आकार आहे तो आकार जो आहे तो या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. तर बघू शकता मध्यम जाडसर या आकारामध्ये हे वडे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीमध्ये एक एक करून हे वडे जे आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर सकाळच्या नाश्त्यासाठीचा अगदी हलका फुलका पदार्थ जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवलेला आहे. तर कशी वाटली ही आपली आजची स्पेशल अशी recipe मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा पद्धतीमध्ये मध्यम जाडसर या आकारामध्ये आपल्या हे रव्याचे मेदुवडे जे आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहेत. आणि हे सर्व वडे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. कडकडीत असं तेल जे आहे त्या ठिकाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी सुंदर आणि योग्य आकारामध्ये म्हणजे योग्य आकारामध्ये हे वडे जे आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहेत. तेलसुद्धा या ठिकाणी गरम झालेलं आहे. कडकडीत असं तेल जे आहे त्या ठिकाणी आपण गरम करून घेणार आहोत. आणि एक एक करून हे वडे जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला दोन्ही साईडने खरपूस असे भाजून घ्यायचे आहे, डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे वडे जे आहेत त्या ठिकाणी आपण खरपूस असे जे आहेत ते डीप फ्राय करून घेणार आहोत. वडे तळताना जो आहे तो नेहमीच्या वड्यापेक्षा थोडासा वेळ जो आहे तो या ठिकाणी थोडा जास्त लागू शकतो, पण वडे जे आहेत चवीला अप्रतिम चविष्ट असे हे वडे जे आहेत त्या ठिकाणी आपले तयार होतात. तर बघू शकता अशा पद्धतीमध्ये हे रव्याचे मेदुवडे जे आहेत ते गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या ठिकाणी आपण डीप फ्राय करून घेतलेले आहेत. तर कशी वाटली आजची आपली स्पेशल recipe मला नक्की सांगा. Thanks for watching. तर हे वडे जे आहे ते तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत जे आहे ते या ठिकाणी आवडून.